रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे. आपण कुठून आलेले आहात?
आता पंढरपूरची वारी कोणाला शिनागण वारी.
बर, आपलं नाव काय महाराज?
दत्तोबा महाराज.
आणि गाव?
खिल्लारी भूकंप झाले.
अच्छा, खिल्लारी भूकंप झालेले आहे, म्हणजे लातूर साईडचे तुम्ही.
हा हा.
बर, आणि चार धामासाठी यात्रेला निघालाय का तुम्ही?
यात्रा माझी लहानपणापासून यात्रा चालू आहे.
अच्छा, लहानपणापासून आपली यात्रा.
लहान जसं कळते तसं अकरा महिन्याचं यात्रा करतो मी. काशी, द्वारका, त्र्यंबकेश्वर, नाशिक, मुक्ताबाई, पैठण, शनी, शिर्डी, काशी, कुंभमेळा सगळं अकरा महिने केलं करतो लहानपणापासून.
बर,
ते केल्यानंतर परत पालखीला येतो, पालखी पोच करतो.
हा,
पालखी पोच केल्यानंतर बाराव्या महिन्यात पालखीला येतो तुकाराम महाराजाच्या.
बर,
तुकाराम महाराजाची पालखी परत नेतो पंढरपूरला, परत परतीला पोचते करतो, परत अकरा महिन्याचा फेरा चालू, बाराव्या महिन्यात पालखीला येतो. हा माझा व्यवसाय, हा माझा पुरुष.
नित्य. अच्छा, दिनक्रमच आहे तुमचा, वर्षभर तुम्ही हेच हेच करत असता.
हेच करायचं, कुणाला हात करायचं नाही, कुणाला मागायचं नाही, काय नाही काय नाही, निवांतवाणी चालत राहायचं. कोणी हाका मारली तर जायचं, नाही तर जायचं नाही.
बर,
कुणाला हात करायचा नाही. जंगलात तर जंगलात पडायचं, एक बाटली पाणी घ्यायचं, अर्धी बाटली पाणी प्यायचं, घोंगडी टाकायची, रामकृष्ण हरिजीत आपलं जप करीत झोप घ्यायची. कुणाला हात करायला, कुणाला मागायचं नाही, काय नाही काय नाही. कुणी आणून दिलं तर खायचं, नाही तर रामकृष्ण हरी रस्ता भारी.
अच्छा, रस्ता भारी, रामकृष्ण हरी रस्ता भारी.
बस.
अ, महाराज, आपण कितव्या वयापासून हे करताय?
मला कळतंय असं चालूच आहे महाराज. मग आता इथून पुढे तुम्ही ठरवा.
अच्छा, ना आज आज किती, आज वय किती तुमचं?
माझं साठ सत्तर वय आता.
अच्छा, साठ सत्तर वय असेल तुमचं.
पायवारी, सायकल बसत नाही.
बर बर
तीस पस्तीस चाळीस किलोमीटर चालतो. अडीचला उठले की तीनला रोडला लागतो.
बर.
रामकृष्ण हरी म्हणत आपला जप करीत चालत राहतो. कोणी हाका मारली तर चहा घ्यायला मार्गाने चालायचं, कुणाला मागायचं नाही.
तुमचे जीवन उद्दिष्ट काय?
म्हणायचा उद्देश ते माझा सगळा संसार सगळा हे सगळं पाणी सगळं घेतलेलं आहे आणि मला त्यांनी सगळं पुरवा लावले. जिथं जिथं माणूस नाही उभं राहायचं तिथं ते मला जंगलात वनात उभं राहिलेले आहेत. त्यांनी माझं सगळं दूर केलेले, कोणी दूर केलेलं नाही. ते माझे आई बाप आहेत.
आई बाई, माई रखमाबाई आहे, बाप पांडुरंग आहे, आणि हे जीवन तुम्ही आई बापाला वाहिलेलं आहे.
हा बस एवढं एकटाच होतो. एकटा असतानाच मला संत केले लहानपणी.
मग तुम्ही हे संत होण्या पाठीमाग तुम्हाला लहानपणी नेमकं काय वाटलं की तुम्ही ह्या मार्गाला आला?
मार्गाला आवडले वडील कीर्तन करत होते.
आई वडील कीर्तन करत होते.
हो, वडिलाला मुलगा नव्हते, एकटेच होते, दोघच होते आई वडील.
हम्म.
मग त्यांनी तुमच्यासारखी एक माणसं आल्यानंतर म्हणली आळंदी देहू करा आणि एक नमस्कार करून या.
हम्म.
नमस्कार केल्यानंतर बाकी नवस नका करू, फक्त नमस्कार करा, निरोप सांगून या. निरोप सांगून गेली घरी.
हम्म.
घरी गेल्यानंतर आईला दिवस गेल्यानंतर शब्द राहिला वडिलांचा, जे काय होईल ते तुला मी सेवाला वाहील, बस.
सेवेला देत.
बाकी एवढाच शब्द झाला. मग मला कळायला लागल्यानंतर इकडं आणून सोडले देवाला सेवा कराय, तेव्हापासून सेवा. आई वडील भूकंपमध्ये किल्लारीला चार वाजता भूकंप झाला,
भूकंपामध्ये
गेली दोघच.
बर.
त्या टायमाला मी लग्नाच्या वयाच्या पुढं असत बघा.
होय का?
हो हो हो. त्यावेळेला तो तो ती सेवा मला पैठणमध्ये नजर पडली. असं असं झाला भूकंप म्हणून, झाला झाला, मी काय करू शकत नाही, झालं झालं. परत ते धन नको, दौलत नको, काय नको, त्यांची सेवा घ्यायची आतापर्यंत. ज्या वेळेला सेवा नसत, ज्या वेळेला आपले पाय चालल्या त्या वेळेला तवर बंद नाही करायची वारी. वारी ही माझी जीवनाची सखी आहे. वारी बंद नाही करायची. ज्या वेळेला गुडघ्यात थकतात त्या वेळेला एखाद्या मंदिरात कुशाल आपली जप करीत बसायची, तिथं कुणी बी आपल्याला प्रसाद द्यायचा, त्या प्रसादाचा आपण लाभ घ्यायचा. रामकृष्ण हरी.